आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार सो सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या संघटनेच्या माध्यमातून त्यांना पाठिंबा व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो. रामोशी समाज म्हणलं की सगळेजण आता मामांनी सांगितलं, आबांनी सांगितलं, अत्यंत प्रामाणिक आणि आपल्यावर आलेली जबाबदारी प्राण गेला तरी बहात्तर, परंतु ती जबाबदारी पार पाडल्याशिवाय मागं हटणार नाही अशी ज्याची महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जगामध्ये ज्याची ख्याती, ते म्हणजे माझे रामोशी समाज बांधव. इंग्रजांना सडकी पळव करून सोडणारा स्वातंत्र्याचा आद्य क्रांतीवीर म्हणजे उमाजी नायकांचा विचार आणि आचार घेऊन तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये जे काम करता त्या कामाची उतराई करण्याची खऱ्या अर्थानं आज वेळ आलेली आहे. आज वहिनींसारखं नेतृत्व या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला आम्हाला एक काम करण्यासाठी संधी मिळते. अजितदादांचं काम आपल्या सर्वांना माहिती आहे. सकाळी सहा वाजता अजितदादांच्या कामाची सुरुवात होते, संध्याकाळी जोपर्यंत शेवटच्या माणसाचं काम संपत नाही तोपर्यंत दादा आपलं काम बंद करत नाही. आणि आता या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे पहिले उमेदवार होते, जे पहिले खासदार होते, त्यांना मला तुम्ही सांगा, आपण सगळ्यांनी त्यांना तीन वेळा मतदान केलं, केलं का नाही? किती जणांची नावं त्यांना माहिती? एक नाव त्यांना रामोशी समाज बांधवांचं तोंडामध्ये येत नसेल. अरे माझ्या पंधरा वर्ष या समाज बांधवांनी छातीचा कोट केला आणि तुम्हाला संसदेमध्ये पाठवलं, संसद रत्न पुरस्कार मिळाला, परंतु आमच्या कामाचा काय आहे? जर आमच्या या गोरगरीब जनतेला सभा मंडप मिळत नसेल, हायमास्टचा दिवा मिळत नसेल, काय आमच्या मागणीत? अत्यंत छोट्या मागणीत. आम्ही अरे या महायुतीमध्ये अजितदादांनी एंट्री केली आणि महायुतीमध्ये अजितदादांनी एंट्री केल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अजितदादांच्या माध्यमातून, अर्थ खात्याच्या माध्यमातून तुमच्या उमाजी नाईक महामंडळाला हजारो कोटीचा निधी अजितदादांनी वर्ग केला. आबांनी इथं सांगितलं की इथं कोणतरी काल येऊन सभा घेतली आणि टीका टिप्पणी करण्यात त्यांना काम केलं. आबा म्हणजे ते खरंय की त्यांना सगळ्यात जास्त आनंद होत होता की ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस फुटत होती, कारण स्वप्न आपल्या कुटुंबाला जपण्याचं असावं, आपलं कुटुंब उद्ध्वस्त व्हावं आणि मी कुठंतरी नेता बनावा, ही स्वप्न बाळगून हा आज आमदार आपल्या तालुक्यामध्ये येतो आणि अनेकांना बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. अजितदादांसारखं नेतृत्व हे शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन आधुनिक महाराष्ट्राचा शाहू महाराज म्हणून अजितदादा काम करताय. तुम्ही मंत्रिमंडळ बघा, आपल्यासारख्या छोट्या मोठ्या समाजाला बरोबर घेऊन प्रत्येकाला न्याय देण्याचं काम दादांनी मंत्रिमंडळामध्ये केलं. आज तुम्ही महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ हे राष्ट्रवादी काँग्रेसनं मंत्रिमंडळ केलं, त्यामध्ये छगन भुजबळ साहेब कोणत्या समाजातून येतात? माळी समाजातून येतात. आदित्य तटकरे ह्या गवळी समाजातून येतात. धनंजय मुंडे साहेब हे वंजारी समाजातून येतात. हसन मुश्रीफ साहेब हे मुस्लिम समाजातून येतात. त्याचबरोबर आपले संजय बनसोडे साहेब हे मागासवर्गीय समाजातून येतात. बाबा अत्राम साहेब हे आदिवासी समाजातून येतात. आणि धनगर समाजाला या मंत्रिमंडळामध्ये संधी द्यायची होती, परंतु जाग्याच्या अभावामुळं तिथं संधी देता आली नाही. आणि म्हणून महादेवराव जानकरांना धनगर समाजाचा पहिला खासदार लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी अजितदादांनी आपल्या कोट्यातून परभणीची जागा दिली. ही ताकद अजितदादांमध्ये आहे. पंच्याहत्तर वर्ष जो समाज उपेक्षित, शोषित, घटक त्या प्रत्येकाला न्याय देण्याचं काम दादा करताय. होय, दादांचं काम हे रोखठोक असतं, परंतु मित्रांनो, अजितदादांसारखं नेतृत्व या महाराष्ट्राला अत्यंत गरजेचं नेतृत्व आहे. अजितदादांमुळे पुणे जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजन समाज मोठ्या अपेक्षेने दादांना आता साथ देतोय. काल उत्तमराव जानकर आमचे माळशिरसचे माढ्याचे इकडे आले आणि त्यांनी काय सांगितलं की अजितदादांना मी पक्षातून काढून टाकतो. जर अजितदादा पवार साहेबांना काढून टाकत असतील तर मी अजितदादांना पक्षातून काढून टाकतो. उत्तमराव जानकर साहेब, तुम्ही आणि आम्ही चळवळीमध्ये काम केले. हा शशिकांत तरंगे सुद्धा महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस सामाजिक चळवळ उपयोग करत असताना दादांच्या आशीर्वादाने आम्ही सुद्धा या ठिकाणी काम करतो. दादांसारखं नेतृत्व, ज्या दादांनी तुम्हाला माळशिरस विधानसभेचं तिकीट दिलं, ज्या दादांनी तुम्हाला माळशिरस विधानसभेला मोहिते पाटलाच्या विरोधात ताकद दिली, त्या मोहिते पाटलाच्या मांडीला मांडी लावली की तुम्ही ज्यांनी दिलं त्यांच्यावर आरोप करत असाल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जशास तसं उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहे. प्रचाराच्या नारळामध्ये कनेरीच्या तिथं नारळ फोडताना रोहित पवार म्हणाले, बांदलांनी ज्यावेळेस भाषण केलं त्यावेळेस म्हणाले अजितदादा खाली मान घालून, वेगळा शब्द त्यांनी वापरला. रोहित दादा, तुम्हाला आम्ही या माध्यमातून एक इशारा देतोय, तुमचं कौटुंबिक भांडण असतं तर आम्ही त्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही, परंतु अजितदादा हे महाराष्ट्राचे नेते अठरा पगड बारा बारा बलुतेदारांचे नेते आणि अजितदादांबरोबर जर तुम्ही खालच्या पातळीची भाषा वापरणार असाल तर रोहित दादा तुम्ही याद राखा, तुम्हाला सुद्धा आम्ही पवार घरातला एक मुलगा आहे म्हणून आतापर्यंत वेगळे शब्द वापरत नव्हतो, परंतु जर तुम्ही दादांवर वेगळी भाषा वापरत असाल तर आम्ही दादांची आणि वहिनींची माफी मागून तो तुमच्या कुटुंबातला सदस्य हा विसरून तो दादांवर आरोप करतोय. दादा हे उपमुख्यमंत्री आहेत आणि आमचे नेते, म्हणून यापुढे तुम्हाला जशा तसं उत्तर आमच्या तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रातील जनता तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. आज रामोशी समाज बांधव हा अत्यंत नम्र, प्रामाणिक, कधीही कुणाला झुकणारा समाज नाही. आज संजीव भाऊंसारखं नेतृत्व या तालुक्यामध्ये छाती ठोकपणे काम करतं, भरणे मामांसारखं नेतृत्व या सगळ्यांचं अश्रू पुसण्याचं काम करत असतं. आणि म्हणून संजीव भाऊ सारखा कार्यकर्ता ठामपणे इंदापूर तालुक्यामध्ये आपल्या संघटनेचं काम राज्यभर विस्तार करण्याचं काम करतो. आणि म्हणून मित्रांनो, घाबरण्याचं काही कारण नाही. कुणीही येईल भावनिक करत, भावनिक करून तुम्हाला वेगवेगळं आमिष दाखवतील, परंतु आपलं भविष्य हे विकासाला साथ देण्यासाठी असलं पाहिजे. आपलं भविष्य हे उद्याचा महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी असलं पाहिजे. आपलं भविष्य हे आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व कणखर बनवण्यासाठी असलं पाहिजे. अजितदादांसारखं नेतृत्व जपण्यासाठी आपलं असलं पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, कुठेही भावनिक होऊ नका. जर तुम्ही भावनिक झाला जर तुम्ही भावनिक झाला तर तुमचं भविष्य अंधकारमय होईल. म्हणून एकच संदेश देतो, जर आपल्याला भविष्य उज्ज्वल घडवायचं असेल तर सोडून द्या त्या आयुष्यामध्ये आलेल्या भावनिक लाटा. आज जर तुम्ही आयुष्याची तुमच्या फुकारी करायची नसेल तर तुतारी फेकून द्या आणि घड्याळाला साथ द्या. जर तुम्ही वाजवली तुतारी तर आयुष्याची होईल फुकारी. म्हणून मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला वहिनींना संसदेमध्ये पाठवायचं असतील, तुमचा आमचा प्रश्न मांडायचा असतील तर फक्त एकच सांगा, सर्वजण घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला वहिनीला साथ द्यायची. राष्ट्रवादीचं चिन्ह काय? जोरात सांगा. अरे उमाजी नायकांचे वंशज आहे आपण. राष्ट्रवादीचं चिन्ह काय? अजितदादाचं चिन्ह काय? सुनेत्रा वहिनींचं चिन्ह काय? दत्तमामाचं चिन्ह काय? शेतकऱ्यांचं चिन्ह काय? आणि महाराष्ट्राची शानचं चिन्ह काय? तुमचं आमचं, तुमचं आमचं. एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की कोणत्याही आमिषाला, कोणत्याही भावनिक आश्वासनाला बळी न पडता उद्याच्या सात तारखेला वहिनींना मोठ्या ताकदीनं, मोठ्या मताधिक्यानं संसदेमध्ये पाठवण्यासाठी आपण या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबावं आणि वहिनींना विजयी करावं अशी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय राष्ट्रवादी.